पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
चेस असोसिएशन कोल्हापूर ही संस्था 22 मार्च 2022 रोजी स्थापन झाली असून तेव्हापासून संस्थेच्या बुद्धिबळाच्या रीतसर कामकाजास सुरुवात झाली. चेस असोसिएशन कोल्हापूर ही संघटना सतत बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसारासाठी विविध उपक्रम राबवत असते. 7 बुद्धिबळपटू, सभासद आणि पदाधिकाऱ्यांची ही संघटना आहे. यामध्ये मी भरत चौगले स्वतः अध्यक्ष आहे, तर मनीष मारुलकर सचिव, धीरज वैद्य उपाध्यक्ष, प्रीतम घोडके खजिनदार, उत्कर्ष लोमटे, अनिश गांधी व समित शेटे हे सदस्य आहेत. बालेवाडी पुणे येथे झालेल्या Maharashtra बुद्धिबळ संघटनेच्या 2023च्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये चेस असोसिएशन कोल्हापूरला जिल्हा संघटना म्हणून सर्वानुमते संलग्नता देण्यात आली. तेव्हापासून सर्व जिल्हा निवड स्पर्धा, राज्य स्पर्धा व स्थानिक स्पर्धा चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने व सहकार्याने होतात. चेस असोसिएशन कोल्हापूरचे स्पर्धा नियमावली Maharashtra त आदर्श मानली जाते. कोणतीही मान्यता शुल्क न घेता जिल्ह्यामध्ये अन्य संघटना, अकॅडमीला व संस्थेला स्पर्धा घेण्यासाठी व विविध बुद्धिबळ उपक्रम राबवण्यासाठी नियमावली देऊन परवानगी देण्यात येते. स्पर्धेत काम करणाऱ्या पंचांना अन्य जिल्ह्यापेक्षा चांगले मानधन दिले जाते. कोल्हापूर जिल्ह्याचे विविध संघ निवड स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने Maharashtra त आदर्शवत अशा होतात. स्पर्धा विजेत्यांना आकर्षक रोख बक्षिसाची रक्कम, चषक व मेडल्स दिले जाते. दुपारी अल्पोपहार व चहा दिला जातो. शिवाय राज्य स्पर्धेत खेळण्यासाठी निवड झालेल्या स्पर्धकांना टी शर्ट व स्पर्धा खेळून आल्यावर प्रत्येकी 1000 रुपये दिले जाते. त्याचबरोबर स्थानिक व राज्यस्तरीय स्पर्धाही दर्जेदार होतात. अशा पद्धतीने संघटनेचे अल्पावधीत जोरदार घौडदौड सुरू आहे. पण ही घौडदौड न बघवल्याने नैराश्यपोटी ऑल मराठी चेस असोसिएशन कोल्हापूरने पत्रकार परिषद घेऊन खोटे आरोप करून चेस असोसिएशन कोल्हापूरची व अध्यक्ष भरत चौगलेची नाहक बदनामी केली आहे. त्याकडे कोल्हापूरचे सुज्ञ बुद्धिबळ प्रेमी दुर्लक्षच करतील. माहिती अधिकाराखाली ऑल मराठी चेस असोसिएशन कोल्हापूरची माहिती घेऊन लवकरच आम्ही त्यांच्या अध्यक्षांशी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर संघटनेची व भरत चौगलेंची बदनामी केल्याप्रकरणी रीतसर कायदेशीर कारवाई करण्याचा पर्याय आमच्याकडे खुला आहेच. कोल्हापूर जिल्हा संघटना राज्य संघटनेला पूर्वीपासून संलग्न होती. तथापि वरील विघ्नसंतोषी लोकांनी कोणताही संबंध नसताना व विनाकारण त्या संस्थेला कोर्ट कचेरीत ओढल्यामुळे त्यांनी बुद्धिबळाच्या हितासाठी संलग्नता सोडून देण्याचा पर्याय स्वीकारला. अशा परिस्थितीत चेस असोसिएशनचे प्रशंसनीय कार्य पाहून या संघटनेला राज्य संघटनेने संलग्नता दिली. ती पूर्ण कायदेशीर तर आहेच, शिवाय किती योग्य आहे तेही संघटना आपल्या कार्याने दाखवून देत आहे.
गेल्या 7 वर्षात ऑल मराठीचे चेस असोसिएशन कोल्हापूरने बुद्धिबळ प्रसाराचे कोणतेही ठळक काम, स्पर्धा व विविध उपक्रम राबवल्याचे आपल्या दृष्टीसही पडले नाही, हे आपण सर्व कोल्हापूरवासी जाणतच आहात. फक्त ते कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ असोसिएशनचे विरुद्ध गेले 3 वर्ष Maharashtra बुद्धिबळ संघटनेकडे तक्रारी देऊन संलग्नता मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत व कोर्टामध्ये हरकती घेऊन अडथळे आणण्याचे काम करत आहेत आणि आता खोटे आणि बिनबुडाचे आरोप करून चेस असोसिएशन कोल्हापूरच्या कामात अशा प्रकारे अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत. संजय घोडावत विद्यापीठात गतवर्षी झालेल्या महिला राष्ट्रीय Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे सचिव निरंजन गोडबोले यांनी या उपद्रवी लोकांना उगाच कशाला भांडत आणि कोर्टबाजी करत बसलाय, जिल्हा संघटनेवरील कोर्ट केसेस काढून घ्या व त्यांच्या मान्यतेने स्पर्धा घेत राहा व एकत्र काम करा असे सांगूनही त्याचा काही उपयोग झाला नाही. कागदोपत्री कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या कोणत्याही प्रकारे सदस्य नसताना कोर्टात हरकती घेणे, सोशल मीडियावर प्रामुख्याने व्हॉट्सअप ग्रुपवर कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटना व चेस असोसिएशन कोल्हापूरच्या नावाने अर्थहीन बिनबुडाचे आरोप करणे, जिल्हाधिकारी यांच्याकडे शिवाजी स्टेडियम येथील जिल्हा संघटनेचा हॉलबाबत तक्रारी करून जिल्हा संघटनेकडून हॉल काढून घेण्याचा प्रयत्न करणे अशी खेळाच्या हिताविरुद्ध व खेळाडूंना त्रास देणारी कृत्ये त्यांची सुरू आहेत. ऑल मराठीचे चेस असोसिएशन कोल्हापूरला Maharashtra बुद्धिबळ संघटनेची संलग्नता हवी आहे, यासाठी गेली 7 वर्ष अशा प्रकारे चुकीच्या मार्गाने झगडत आहेत. बुद्धिबळ विकासाचे कोणतेही काम न करणाऱ्या व असंख्य उचापती करून संलग्न जिल्हा संघटनेचे नाहक त्रास देणाऱ्या संघटनेस कोण संलग्नता देईल काय? यावर उत्तर म्हणून याहीपेक्षा जादा चांगले काम करून दाखवून जिल्हा बुद्धिबळाची कमान आणि वर उंचवण्यासाठी कार्यरत राहण्याचा निर्धार भरत चौगुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या पत्रकाद्वारे व्यक्त केला आहे. या पत्रकार परिषदेसाठी चेस असोसिएशन कोल्हापूरचे सर्व 7च्या 7 सदस्य उपस्थित होते. भरत चौगुले व मनीष मारुलकर यांनी वरील माहिती व पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. त्याचबरोबर खेळाडू प्रतिनिधी रवींद्र निकम इचलकरंजी व प्रशांत पिसे, पालक प्रतिनिधी सरला नेर्लीकर, पंच प्रतिनिधी आरती मोदी व सूर्याजी भोसले रेंदाळ, प्रशिक्षक प्रतिनिधी माधव देवस्थळी व अभिजित चव्हाण वारणानगर, संयोजक प्रतिनिधी उमेश पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संघटनेचे सोहम खास दरबार, रोहित पोळ इचलकरंजी, शैलेश वनकट्टे इचलकरंजी, कपिल ठोमके तारदाळ, शंकर आडम इचलकरंजी, अनिता पंडितराव, अर्पिता दिवाण, सागर पिलारे व झोरबा अनिता सागर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून Darpan News साठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
कोल्हापूर ही 22 मार्च 2022 रोजी स्थापन झाले आणि त्यानंतर कायदेशीर वकिलांचा सल्ला घेऊन कामकाजास सुरुवात केली. त्यानंतर आम्ही राज्य स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा, विविध स्पर्धा, जिल्हा स्पर्धा अतिशय जोमाने आणि ताकदीने घेतलेल्या आहेत. गेल्या 2 वर्षात अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्पर्धा कोल्हापूर जिल्ह्यात होत्यात. आपल्या कोल्हापूर चेस असोसिएशन कोल्हापूरची स्पर्धा घेण्याची जी नियमावली आहे ती Maharashtra त आदर्शवत आहे आणि अन्य जिल्हा असं संघटना त्याचे अनुकरण करतात. ही एक मोठी जमेची बाजू आहे.
तर असं हे आमचं चेस असोसिएशनचं काम चालू आहे. तर आता ह्या बाबत काहींनी काही पेपरमध्ये आलं की जे काही लोक काहीच काम करत नाहीत, कोणतंच काम करत नाहीत बुद्धिबळाच्या क्षेत्रात, ते असंच काहीतरी अडथळे आणणार आहेत चेस असोसिएशनच्या कामामध्ये, जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या कामामध्ये, जिथे त्यांचा काही संबंध नाही, अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात आणि अननेसेसरी तथ्यहीन असे आरोप केलेले आहेत त्यांनी. तर याबाबत आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याच्या दृष्टीनं विचार करत आहोत. त्याचबरोबर ह्या चेस असोसिएशन कोल्हापूरचा विस्तार ऑल इंडिया जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे त्यांच्या गाईडलाईनप्रमाणे All India Chess Federation, Maharashtra बुद्धिबळ संघटना यांची जी जशी रचना आहे तसं काही आम्ही घटनेत आता चेंज करून घेऊन 16 सदस्याची हा चेस असोसिएशन आता सध्या जे 7 सदस्य आहेत त्याचा पूर्ण विस्तार करणार आहोत आणि सगळ्यांना ग्रामीण भागातल्या यांना त्यांना सगळ्यांना त्यात प्रतिनिधित्व देऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि आत्ता जे काम करतो त्याच्यात वेगाने, डबल वेगाने आम्ही कामकाज करणार आहोत याची निश्चित खात्री देतो. आणि जास्तीत जास्त तरुण आणि खेळाडू यांनाच या संघटनेत संधी दिली जाईल. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.